नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिन. सर्वप्रथम सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस पूर्ण जगामध्ये जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. पण सर्वात मोठी शोकांतिका ही आहे की आपल्याला महिला दिन साजरा करावा लागतो, हीच फार मोठी शोकांतिका आहे. आता तुमच्या मनामध्ये हा प्रश्न येईल की मग महिला दिन साजरा करायचा नाही का? साजरा करायचा याबद्दल मला असं म्हणायचं आहे की महिलांचा दिन साजरा करण्याची एकच दिवस का गरज पडते? असं काय झालं की आज महिलांना आपल्या हक्कासाठी भांडावं लागतं, आपल्या सन्मानासाठी भांडावं लागतं, आपल्या अधिकारासाठी भांडावं लागतं? ही वेळ का आली याचा कुठेतरी आपण विचार करायला पाहिजे. तुम्ही जर जेव्हापासून आपल्या इतिहासाला सुरुवात झाली तेव्हापासून जर अभ्यास केला, साधारणतः आपण पाच ते दहा हजार वर्षापासून जर पूर्ण अभ्यास केला, त्यामध्ये रामायण आहे, महाभारत आहे, त्यानंतरचा कालावधी आहे, आता आताचा चारशे पाचशे वर्षापूर्वीचा कालावधी आहे आणि आताचा कालावधी आहे. या पूर्ण कालखंडाचा जर आपण अभ्यास केला तर आपलं असं लक्षात येईल की जुन्या काळांमध्ये जी काही संस्कृती होती ती संस्कृती टिकून होती, म्हणून त्याचा परिणाम असा होता की स्त्रियांना सन्मान होता, अधिकार होता. कारण या समाजामध्ये कधीही आतापर्यंत स्त्रियांना आपल्या अधिकारासाठी किंवा सन्मानासाठी आतापर्यंत कधीही कुठेही भांडावं लागलं नाही, त्यांना आपला अधिकार मागावा लागला नाही. तर मला असं म्हणायचंय की जर स्त्रियांना त्यांचा सन्मान, अधिकार पाहिजे असेल तर दुसरी जी बाजू आहे ती म्हणजे त्यांना त्या ठिकाणी आपली संस्कृती टिकवून ठेवावी लागणार आहे. मग बऱ्याच स्त्रियांच्या मनामध्ये हा प्रश्न येईल की संस्कृती टिकवणं हे फक्त स्त्रियांचंच काम आहे का? याच्यामध्ये पुरुषांचं काम नाहीये का? निश्चितच नाहीये. कारण स्त्रियांवरतीच कोणत्याही धर्माची संस्कृती ही अवलंबून असते. जोपर्यंत स्त्रिया आपली संस्कृती टिकवून ठेवणार नाही तोपर्यंत आपल्या समाजामध्ये स्त्रियांना सन्मान आणि अधिकार मिळणार नाही. थोडा तुम्ही आताच्या कालावधीमध्ये विचार करा की आपल्याकडे मराठी सिरियल चालतात, त्या सिरियलचा एकच विषय असतो की साधारणतः नाईन्टी पर्सेंट जो फोकस केलेला असतो तो स्त्रियांवरती असतो. घरामध्ये मुख्य पात्र हे एका स्त्रीचं असतं, तिची सासू पण एक स्त्रीच असते, ऑब्विसली नणंद असते, आणि घरामध्ये जे काही राजकारण चालतं या राजकारणामध्ये नव्वद टक्के सहभाग हा स्त्रियांचा असतो, हे तुम्ही बघितलं असेल. दुसरा मुद्दा असा आहे की एखाद्या वेळेस ही बाब तुम्हाला माहीत आहे किंवा नाही याच्याबद्दल मला माहीत नाही, पण सांगणं माझं कर्तव्य आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो की आपल्या भारत देशामध्ये बाहेरच्या देशांमधून बराचसा पैसा ह्या सिरियलसाठी येतो की तुम्ही अशा प्रकारे सिरियल तयार करा, विशेषतः मराठी आणि हिंदी दोन्ही प्रकारच्या, त्या सिरियलमध्ये स्त्री ही संस्कृतीला धरून वागणारी नसावी, तिने त्यामध्ये एक नाही दोन नाही तीन तीन लग्न करावेत. का? कारण याच्यामध्ये ज्यावेळेस घरांमध्ये ह्या सिरियल बघितल्या जातात तर त्याचा काही का प्रमाणात होईना आपल्या घरातील मुली वगैरे ज्या आहेत त्यांच्यावरती त्याचा परिणाम होतो आणि उद्या ह्या गोष्टी त्यांना सहज वाटतात की एक लग्न झालं काय किंवा दोन झालं काय किंवा तीन झालं काय, याचं त्यांना विशेष काही वाटत नाही आणि हा सगळा परिणाम या सगळ्या सिरियलचा आहे. म्हणून विशेषतः आपल्याकडे ज्या काही हिंदी किंवा मराठी सिरियल चालतात तर याच्यामधला जो मुख्य भाग असतो किंवा जो बेस असतो तो हाच असतो की आपली संस्कृती पूर्ण बिघडली पाहिजे. कारण आतापर्यंत भारत देशाला ज्यांनी ज्यांनी संपवण्याचा प्रयत्न केला त्यांचं असं लक्षात आलं की जोपर्यंत आपण भारताची संस्कृती संपवत नाही तोपर्यंत भारत देशाला आपण संपवू शकत नाही. आणि त्यांचं दुर्दैव की ते भारताची संस्कृती कधीही संपवू शकली नाही, कारण स्त्रिया तेवढ्या खंबीरपणे इथं उभ्या होत्या आणि त्यांनी आपली संस्कृती टिकवली. जुन्या काळापासून जर आपण आतापर्यंतची उदाहरणं बघितले त्यामध्ये सीतामाता आहेत की ज्यांनी आपली संस्कृती टिकवली, त्याच्यानंतर द्रौपदी आहे, त्याच्यानंतर जर अजून पुढच्या काळामध्ये जर आपण विचार केला आताच्या तीनशे चारशे वर्षापूर्वी तर जिजामाता आहे, झाशीची राणी आहे, सावित्रीबाई फुले आहेत. बरेचसे उदाहरणं देता येईल की ज्यांनी आपली संस्कृती टिकून राहावी यासाठी अतोनात प्रयत्न केले. म्हणजे मला हे सांगायचं आहे की जोपर्यंत आपल्या समाजामधली स्त्री संस्कृती टिकवून ठेवणार नाही तोपर्यंत त्यांना त्यांचे अधिकार मिळणार नाही, तोपर्यंत त्यांना सन्मान मिळणार नाही आणि तोपर्यंत ते आपल्या समाजामध्ये मुक्तपणे वावरू शकणार नाही. कारण कुठेतरी त्यांना हा जो त्रास सहन करावा लागतो, हा जो अन्याय सहन करावा लागतो, त्याला कुठेतरी जबाबदार एक स्त्रीच आहे. कारण तुम्ही जेव्हा घरामधलं वातावरण बघता त्या वातावरणामध्ये राहत असताना ज्यावेळेस स्त्रिया या पावित्र्याने वागतात, त्यांचे विचार चांगले असतात, त्यांची संस्कृती टिकून ठेवण्याची इच्छा असते, त्यावेळेस त्यांच्यावरती कसल्याही प्रकारचा अन्याय कुठेही होत नाही. म्हणजेच कुठेतरी स्त्रीच याला कुठेतरी जबाबदार आहे असं म्हणलं तर चुकणार नाही.
आम्हाला आमचे अधिकार मिळाला पाहिजे, आम्हाला आमचे सन्मान मिळाले पाहिजे, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही लढलो पाहिजे, आम्हाला पुरुषांच्या बरोबरीने सन्मान दिला पाहिजे. आणि नेमकं इथं स्त्रिया चुकतात. जर चांगल्या प्रकारे विचार केला, स्त्रियांचा दर्जा, स्त्रियांची व्याप्ती, स्त्रियांना मिळणारा सन्मान हा निश्चितच पुरुषांपेक्षा कितीतरी पटीने या समाजामध्ये जास्त आहे. थोडं काळजीपूर्वक तुम्ही बघा, जुन्या काळामध्ये, आताही बघा तुम्ही, आपल्या समाजामध्ये आपण सीता राम म्हणतो, आपण राम सीता म्हणत नाही. आपण राधे श्याम म्हणतो, आपण श्याम राधा म्हणत नाही. याचा अर्थ की जुन्या काळांपासून आजपर्यंत स्त्रियांनाच सुरुवातीचं किंवा अग्रस्थान देण्यात आलेलं आहे, म्हणजे ते कुठेही चुकलेले नाहीये. मग असं का होतंय की आजच्या स्त्रियांना असं वाटतंय की आपल्याला हा सन्मान किंवा अधिकार मिळत नाही? त्याचं कारण म्हणजे की ज्या ठिकाणी स्त्रिया ज्या आहेत त्या आजही आपल्या पाहिजे त्या प्रमाणामध्ये संस्कृती टिकवून ठेवण्याचं काम करत नाही, म्हणून त्यांना समाजामध्ये स्थान जे आहे किंवा अधिकार आहे तो मिळत नाही. त्या अधिकारीसाठी त्यांना लढावं लागतंय. आणि का लढावं लागतंय? कारण त्यांना तो अधिकार पाहिजे असेल तर त्यांच्या मनामध्ये किंवा डोक्यामध्ये असलेली जी एक कन्सेप्ट आहे ती कन्सेप्ट म्हणजे आम्ही पुरुषांपेक्षा काहीतरी वेगळं आहोत, आम्ही पुरुषांपेक्षा श्रेष्ठ आहोत, आम्ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू शकतो, आम्हाला समाजामध्ये पुरुषांसारखे अधिकार मिळाले पाहिजे. एखाद्या ठिकाणी जर कोणत्या तरी एखाद्या स्त्री पायलट झाली तर सगळ्या ठिकाणी सांगितलं जातं की ही स्त्री भारतातली पहिली पायलट आहे, पहिली पायलट, पहिली महिला ड्रायव्हर, पहिली महिला. का म्हणावं लागतं तुम्हाला पहिली असं आहे? कारण तुमच्या मनामध्ये कुठेतरी असं आहे की पुरुष हे स्त्रियांपेक्षा श्रेष्ठ आहे, म्हणून आम्हाला त्यांना दाखवायचं की स्त्री पण त्यांच्या बरोबरीने काम करू शकते. स्त्री कधी पुरुषांपेक्षा दर्जामध्ये, सन्मानामध्ये कमी नव्हतीच, ती श्रेष्ठच आहे. हे तुमच्या डोक्यामध्ये येत आहे की तुम्ही श्रेष्ठ नाहीये म्हणून, कारण तुमच्या लक्षात येत नाही की तुमची शक्ती काय आहे. तुम्ही काहीतरी आमिषाला बळी पडल्यात आणि त्याचं परिणाम म्हणजे की तुम्हाला तुमचा सन्मान आणि अधिकार हा कोर्टाने, न्यायाने मागावा लागतोय. त्याचं कारण असं आहे, कुठेतरी एक पुरुषांची कॉन्स्पायरसी पण म्हणू शकतो आपण. थोडा काळजीपूर्वक विचार करा. पुरुषांनी काय केलं की असं होतं की तुम्ही जुन्या काळातल्या जर बऱ्याचशा गोष्टी ऐकल्या असतील किंवा वाचल्या असतील की पुरुषांनी उंबरठ्याच्या बाहेर जाऊन त्याच्या कर्तृत्वावरती पैसा कमवून घरामध्ये आणावा आणि घरामधलं सगळं मॅनेजमेंट स्त्रीने करावं. त्याला चूल आणि मूल हे चुकीचं नाव देण्यात आलंय. हे सगळ्यात चुकीचं आहे, सर्वतः चुकीचं आहे. कारण घरातलं मॅनेजमेंट करणं सोपं नाही, सर्वात त्रासदायक आणि सगळ्यात चॅलेंजिंग वर्क येते, ते फक्त स्त्रीच करू शकते. मग कुठेतरी तुमच्या मनात हा प्रश्न येईल की तुम्ही परत आम्हाला घरामध्ये ते चूल आणि मूलसाठी बसवतायत का? नाही, माझा मुद्दा समजून घ्या. काय झालं, पुरुषांनी बाहेरून पैसा कमवून आणावा आणि घरात स्त्रीने सगळं मॅनेजमेंट करावं असं ठरलं. पण स्त्रियांनी काय केलं, काय केलं की आम्हाला घरामध्ये घुसमट होते, आम्हाला पण पैसा कमवायला पाहिजे, आम्हाला आर्थिक स्वातंत्र्य पाहिजे, आम्हाला बाहेर फिरता आलं पाहिजे, यासाठी आम्हाला नोकरी करू द्या, हे त्यांच्या मनामध्ये आलं. आणि पुरुषांनी विचार केला की मी कुठेतरी घरात कमी पडतोय, मला पाहिजे तेवढा पैसा घरामध्ये आणता येत नाही, घर मला चांगल्या प्रकारे चालवता येत नाही. आणि त्यांनी इथंच कट रचला. त्यांनी स्त्रियांना काय सांगायला सुरुवात केली की तुम्ही शक्तिशाली आहात, तुम्ही पैसा कमवू शकता, तुम्ही नोकरी करू शकता, तुम्ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून लढू शकता, ती शक्ती तुमच्यामध्ये आहे. आणि स्त्री मग या आमिषाला बळी पडली आणि ती घराच्या बाहेर पडली आणि तिने काम वगैरे करायला सुरुवात केली. आता थोडासा विचार करा, एखादी स्त्री जेव्हा जॉब करते, जॉब करताना तिचा फक्त पूर्ण तुम्ही दिनक्रम बघा. दिनक्रम काय आहे? जर तिचा समजा दहा ते सहा जॉब आहे असं आपण गृहीत धरू, तर सकाळी त्या स्त्रीला कमीत कमी पाच ते साडेपाच वाजता उठावं लागतं. उठल्यानंतर स्वतःचं पूर्ण आवरून त्याच्यानंतर त्यांचे जे पतिदेव आहेत त्यांचा टिफिन करणं, त्याच्यानंतर घरामध्ये मुलं असतात, मुलगी असेल किंवा मुलगा असेल यांचा टिफिन करणे, स्वतःचा टिफिन करणे, याच्या व्यतिरिक्त हे सगळा स्वयंपाक करून नाश्त्यासाठी काहीतरी करणं आणि सगळं आवरून त्यानंतर घरामधले कपडे वगैरे धुवून, घर स्वच्छ करून, भांडे वगैरे सगळे घासून, हे सगळं आवरून साडेनऊ वाजता घरातून बाहेर निघावं लागतं. त्या ट्रॅफिकमध्ये एवढ्या याच्यामध्ये जात दहा वाजेपर्यंत ऑफिसला कसं तरी पोहोचायचं. दहा ते सहा कॉन्स्टंट आठ तास काम करायचं. आठ तास काम करत असताना लंच ब्रेकमध्ये कसं तरी घाई गडबडीत जेवण करायचं, जेवण करून ते काम पूर्ण करायचं, सहा वाजता तिथून निघायचं. या ट्रॅफिकमध्ये संध्याकाळच्या वेळेस भरपूर ट्रॅफिक असते, त्या ट्रॅफिकला फेस करत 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 संध्याकाळी सात पर्यंत घरी पोहोचायचं. आता सात वाजता घरी आल्यानंतर कोणती स्त्री असेल किंवा कोणताही व्यक्ती असेल, आल्या आल्या तर काम करू शकत नाही, थोडं रिलॅक्स होणार, साडेसात वाजणार, नंतर एक अर्धा कप चहा घेणार, परत मग रात्रीचं जेवण सगळ्यांचं करणं, घरामधलं काही जर काम पडलेलं असेल ते काम करणं, मुलांना काही अभ्यास असेल, होमवर्क असेल तो पूर्ण करणं, आणि असं करत करत रात्रीचे दहा साडेदहा वाजतात आणि साडेदहा वाजता परत झोपायचं आणि सकाळी साडेपाचला परत उठायचं. म्हणजे त्या स्त्रीला एका क्षणाचा देखील निवांत भेटत नाही, एक क्षण देखील ती निवांत राहू शकत नाही. मग एवढी मरमर करून, एवढा त्रास सहन करून शेवटी हातामध्ये तुमच्या काय राहतं? तुमचा त्रास किती होतो तुम्हाला? आणि असं कुठे होतं का की एखादी स्त्री जॉब करते म्हणून घरामध्ये पुरुष काही काम करतोय? नाही, पुरुष तर अजिबात काम करत नाही. मग सगळं काम सोळा तास जर एका स्त्रीला करावं लागतं तर इथं कुठे तुम्ही तुम्ही चुकतायत हे तुमच्या लक्षात येत नाही. जरी तुम्हाला स्वातंत्र्य मिळतंय असं वाटतंय, कुठेतरी तुम्हाला आर्थिक सुबत्ता मिळते असं वाटतंय, पण बाकी सगळ्या गोष्टी तुमच्या हातातून निघून जात आहेत.
तुम्हाला तुमचा मुलगा, तुमची मुलगी यांचा वेळ भेटत नाही, त्यांचा वेळ भेटत नाही म्हणून त्यांचा सहवास मिळत नाही, सहवास मिळत नाही म्हणून तुमच्यामध्ये प्रेम, अटॅचमेंट निर्माण होत नाही. आणि ऑब्व्हियसली काळाच्या ओघामध्ये पन्नास वर्षानंतर, तीस काय जे वर्षानंतर जेव्हा ते मुलं मोठं होतात, त्यांचे लग्न होतात, ते तुमच्यापासून दुरावतात. मग एवढा तुम्ही त्रास सहन केला, एवढा त्याग केला, त्याचं फळ काय मिळालं? शेवटी तुम्हाला एकटंच राहावं लागतं. म्हणजे माझा म्हणण्याचा अर्थ असा नाही की तुम्ही नोकरी सोडून द्याव्यात, कोणत्याही प्रकारचे जॉब करू नयेत. नाही, मला हे म्हणायचंय की जेव्हा एखादी स्त्री स्वातंत्र्याच्या नावाखाली काहीतरी आर्थिक सुबत्ता मिळावं म्हणून घराच्या बाहेर पडती, त्या ठिकाणी ती चुकते. तिथंच तिचं आयुष्याचं जगण्याचं जे काही स्वातंत्र्य आहे ते हिरावलं जातं. जरी त्या स्त्रीला वाटत असेल की मी घराच्या बाहेर पडल्यानंतर मला स्वातंत्र्य मिळतंय, नाही, ती उलट पारतंत्र्यामध्ये चालली. याच्या कंपॅरिझनमध्ये तुम्ही त्या स्त्रीला बघा की जी स्त्री जॉब करत नाही, थोडं फक्त ऑब्झर्वेशन करा. ती स्त्री काय करणार? सकाळी सहा वाजता उठणार, घरामध्ये जो काही तिचा नवरा असेल, मुलं असतील, घरामध्ये सासू सु-, काय सासू किंवा, अ, सासरा असेल, यांचा सगळ्यांचं ते काय करणार, ब्रेकफास्ट वगैरे करून देणार, सगळ्यांना टिफिन करून देणार, सगळ्यांचं जेवण होणार, ती पण जेवण करणार, भांडी धुणी वगैरे काय असेल ते करणार. बारा साडेबारा एक पर्यंत फ्री होणार. मग एक पासून तर चार पर्यंत तिच्याकडे तीन तास वेळ आहे. त्या तीन तासामध्ये मग छोटे मोठे काम केले तर केले, नाहीतर घरामध्ये मग सिरियल बघितल्या किंवा कोणत्या प्रकारचा एंटरटेनमेंट जे असेल ते बघितलं. चार वाजेपर्यंत रिलॅक्स राहिले, नंतर चहा पिला, मस्त संध्याकाळचे कामं केले घरातले, मुलांबरोबर खेळलेत, मुलांचा होमवर्क कंप्लीट करून घेतला, मुलांच्या सहवासामध्ये राहिला, त्यांची अटॅचमेंट वाढती, त्यांचं प्रेम वाढतं. आणि असं करत करत रात्रीचा मग स्वयंपाक केला, सगळ्यांबरोबर जेवण केलं, परत झोपले, परत सकाळी सहाला उठले. म्हणजे एक शांततेने जीवन जगता येतं. पण होतं काय माहिती का, जी स्त्री जॉब करत नाही तिला वाटतं की जॉब करणाऱ्या स्त्रिया सुखात आहे, आणि जॉब करणाऱ्या स्त्रियांना वाटतं की ज्या घरामध्ये राहतात त्या सुखात आहे. म्हणजे दुरून डोंगर साजरे, पण दोन्ही अडचणीतच. मग मला काय म्हणायचंय की तुम्हाला तुमचा सन्मान आणि अधिकार एखादी नोकरी केली किंवा तुमचा अधिकार तुम्ही मागितला म्हणजे मिळेल असं होत नाही. कोणत्याही स्त्रीला अधिकार आणि सन्मान हा मूळतःच प्राप्त झालेला आहे, फक्त त्यांना त्याची जाणीव नाहीये आणि त्याच्यापासून त्या वंचित होत चालल्या आहेत. आणि स्त्रीच काय माहितीये का, स्त्रीच खरी स्त्रीची खरी शत्रू आहे. म्हणून मला म्हणावंसं वाटतं तूच तुझी शत्रू आहे. कारण तुम्ही एक थोडा विचार करा, घरामध्ये घरामध्ये कोण कोण असतं? समजा एक कुटुंब आहे, पती आहे, पत्नी आहे, सासू आहे, सासरे आहे, मुलगा आहे, मुलगी आहे आणि एखादी नणंद आहे समजा घरामध्ये. तर यांच्या घरामध्ये जे काही भांडणं होतात ना, हे भांडणं कोणामध्ये असतात? तीन व्यक्तींमध्ये, सासू, सून आणि नणंद. यांचंच एकमेकांशी जमत नाही, हेच एकमेकांचे शत्रू असतात. यांनाच एकमेकांचं आयुष्यामध्ये जगत असताना त्यांचे विचार एकमेकांना पटत नाही. म्हणजे स्त्रीच एका दुसऱ्या स्त्रीची शत्रू आहे. सगळ्यात जास्त कंपॅरिझन, सगळ्यात जास्त जेलसी एकमेकांबद्दल जर कोणामध्ये असेल तर स्त्रीमध्ये आहेत. इवन याच्यापेक्षा पुढची स्टेप मी तुम्हाला सांगेल, एखाद्या घरामध्ये <clears throat> एखादी स्त्री जर समजा प्रेग्नेंट असेल तर तिची इच्छा असते की मला मुलगा व्हायला पाहिजे, मुलगी व्हावी असं एका स्त्रीला पण वाटत नाही. म्हणजे एवढी वाईट परिस्थिती आहे. म्हणजे एका मुलीनी या समाजामध्ये, या जगामध्ये जन्म घ्यावा असं एका स्त्रीला पण वाटत नाहीये. म्हणजे इतके तुम्ही शत्रू झाल्यात तुमच्या स्त्रीच्या, मग कसा सन्मान तुम्हाला मिळेल? तुम्हीच जर तुमचा सन्मान करत नाही तर बाकीच्यांकडून तुम्ही कशी अपेक्षा करता? आधी स्त्रियांनी स्त्रियांचा सन्मान करायला सुरुवात करा. तुम्ही ग्रेट आहात, तुमच्या इतकं सक्षम, तुमच्या इतकं सर्वश्रेष्ठ कोणीही नाही. तुम्हाला कोणत्या सर्टिफिकेटची गरज नाहीये की तुम्ही सर्वात बेस्ट आहात हे सांगण्यासाठी. एका ठिकाणी तर असं म्हणलंय की ज्या वेळेस पुरुषामधला पशुपणा पूर्णतः संपून जाईल त्यावेळेस तो त्यावेळेस तो स्त्री पदाला पोहोचेल. म्हणजे ज्यावेळेस माझ्यातलं पशुत्व संपेल त्याच्यानंतर मला स्त्रीचं पद मिळू शकतं किंवा स्त्रियांसारखं मी होऊ शकतो. म्हणजे इतक्या ग्रेट आहात आपण, मग तरी देखील तुम्हाला त्याची जाणीव नाही आणि तुम्हीच तुमचा काय करायला लागले, एकमेकांबद्दल द्वेष करून तुमचा जो सन्मान आहे तो कमी करायला तुम्ही सुरुवात केली आहे. आणि स्त्रीची शक्ती ही जगामध्ये आतापर्यंत अनभिज्ञ राहिलेली नाही, सगळ्यांना माहिती आहे. जुन्या काळापासून जर आतापर्यंत जर आपण विचार केला तर सीतामाता, सीतामाताच्या केसाला देखील धक्का लावण्याची ताकद रावणामध्ये नव्हती, कारण जगातला सर्वश्रेष्ठ सर्वश्रेष्ठ सर्वशक्तिमान पुरुष तो होता, तरी देखील तो सीतामातेला हात लावू शकला नाही, कारण सीतामातेमध्ये तेवढं पावित्र्य होतं, त्या पावित्र्याची ताकद एवढी होती की तो सीतामातेला स्पर्श देखील करू शकत नव्हता. जर यदा कदाचित जर चुकून स्पर्श केला असता तर त्याच्या पूर्ण दहा तोंडांचे शंभर तुकडे झाले असते, अशी परिस्थिती होती. एवढी ही शक्ती आहे. जर तुम्ही महाभारतामध्ये बघितलं, द्रौपदीने फक्त एक शाप दिला, कोणाला? कौरवांना, की पूर्ण कौरव शंभरच्या शंभर कौरवांचा नाश होईल. तर महाभारताचं युद्ध तुम्हाला माहिती आहे, परिणाम तुम्हाला माहिती आहे, शंभरच्या शंभर कौरवांना मारण्यात आलं. एका स्त्रीचा तो शाप आहे आणि शाप केव्हा पूर्ण होतो? त्याला तेवढं पुण्य लागतं. पुण्याचं फळ म्हणजे ते शाप आहे तो पूर्ण होत असतो. एवढ्या ह्या महान स्त्रिया होत्या. त्याच्यानंतर जर अलीकडच्या काळात आपण आलो तर जिजामाता आहे. शिवबासारखा किंवा शिवाजी महाराजांसारखा पुरुष त्यांच्या देखरेखीखाली वाढला आणि तो मोठा झाला. मग शिवाजी महाराजांसारखं एक व्यक्तिमत्व जे घडवू शकतात ती स्त्री किती मोठी असेल. झाशीची राणी आहे. सावित्रीबाई फुलेंनी किती मुलींना शिकवलं, त्यांच्या जीवनाचा उद्धार केला. मग एक स्त्री मनावर घेतल्यानंतर काय घडू शकतं याचं सगळ्यात ज्वलंत उदाहरण ते आहे. मग एवढे उदाहरण आपल्या समोर असताना आपण आपल्या हक्कासाठी किंवा सन्मानासाठी कोणाच्या तरी दारात जाणं किंवा कुठेतरी न्यायानं तो अधिकार मागणं याची गरजच नाहीये. तुम्ही स्वतःलाच कमी समजतात आणि एका पुरुषांबरोबर तुम्ही तुमचं अं, काय म्हणता येईल त्याला आपण अं, एका पुरुषांबरोबर तुम्ही बरोबरी करण्याचा प्रयत्न करतात किंवा कंपॅरिझन, तुलना म्हणतो मी, तुलना करण्याचा प्रयत्न करतायत. कोणाबरोबर? एका पुरुषांबरोबर, की जो तुमच्या कोणत्याही परिस्थितीमध्ये बरोबरी करू शकत नाही. तुम्ही सर्वश्रेष्ठ आहात, म्हणून तर आमच्या समाजामध्ये तुम्हाला आईचं स्थान आहे, बहिणीचं स्थान आहे, म्हणजे माता म्हणतो. भारत देश जो आहे त्या भारत देशाला देखील आम्ही भारत माता म्हणतो. म्हणजे एवढं मोठं स्थान आम्ही तुम्हाला दिलेलं आहे, तरी देखील तुम्हाला सन्मान आणि अधिकारासाठी न्याय मागावा लागतो, कारण तुम्हाला तुमची शक्ती अजून कळालेलीच नाहीये. स्त्री ही फार मोठी शक्ती आहे आणि जर तुम्हाला अजून तुमचा सन्मान आणि तुमचा अधिकार तसाच ठेवायचा असेल तर त्यासाठी पावित्र्य जपणं फार गरजेचं आहे आणि आपली संस्कृती टिकवणं फार गरजेचं आहे. कारण संस्कृती टिकवणं हे फक्त तुमच्याच हातामध्ये आहे. जर संस्कृती टिकवली तर तुमचं स्थान अबाधित आहे, त्याला कोणीही स्पर्श करू शकत नाही, त्याला कोणीही संपवू शकत नाही. म्हणून ज्याच्या ज्यांच्यामध्ये आहे त्याग, ममता, संयम, सहनशीलता हे सगळे गुण ज्यामध्ये आहेत ती म्हणजे स्त्री. त्या स्त्रीला आजच्या दिवशी म्हणजे आठ मार्च हा जागतिक महिला दिनाच्या पुन्हा हार्दिक शुभेच्छा. तुम्ही सर्वश्रेष्ठच आहात, फक्त त्याची जाणीव करून घ्या, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल की आजही तुमचं स्थान तसंच आहे. धन्यवाद.